परभणी येथे मराठवाडा स्तरीय वरिष्ठ डॉक्टरांचे अपघात उपचारासंबंधी चर्चासत्र पार पडले. या चर्चासत्रात 1000 डॉक्टरांनी सहभाग नोंदवला होता. या कार्यक्रमासाठी माजी IMA अध्यक्ष डॉक्टर रवींद्र कुट्टे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्यांनी या कार्यक्रमाचे कौतुक करताना येणाऱ्या काळात राज्यस्तरीय चर्चासत्र परभणी येथे आयोजित करावी अशी सूचना केली. कार्यक्रमामध्ये मराठवाड्यातील ख्यातनाम न्यूरोसर्जन डॉक्टर ऋतुराज जाधव, यशोसाई हॉस्पिटल नांदेड यांना मराठवाडा रत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. त्यांनी बोलताना या भागामध्ये मागील 25 वर्ष सेवा देताना येणाऱ्या विविध रुग्णांविषयीचे अनुभव कथन केले. तसेच रुग्णांच्या नातेवाईकांनी केलेले सहकार्य व विश्वासाबद्दल आभार व्यक्त केले. या कार्यक्रमामध्ये छत्रपती संभाजीनगरचे ख्यातनाम प्लास्टिक सर्जन डॉक्टर रमाकांत बेंबडे यांनी मागील 25 वर्षामध्ये मराठवाड्यातील हजारो रुग्णांना, विशेषतः जळीत रुग्णांना जीवदान दिले व त्यांचे पुढील आयुष्य सुखकर केले. त्यांनी सुद्धा मराठवाड्यातील रुग्ण व इतर डॉक्टरांचे आजपर्यंत केलेल्या सहकार्याबद्दल ऋण व्यक्त केले. परभणी जिल्हा प्रतिनिधी बाळासाहेब घिगे, Shivshahi News, परभणी.
मी डॉक्टर सचिन पाठक, मी सिनियर सर्जन आहे. ही अत्यंत अभिनव प्रकारची कॉन्फरन्स परभणीत आयोजित करण्यात आलेली आहे आणि अनेक वर्षांनंतर पुन्हा असा एक खूप मोठा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. संपूर्ण मराठवाड्यातून विविध प्रकारचे सुपर स्पेशालिस्ट परभणीत आलेले आहेत आणि इथे जे सगळे आम्ही डॉक्टर आहोत त्यासाठी खरंच एक फार मोठी पर्वणी होती. हे डॉक्टर गबाळे सरांचं खरंच कौतुक करायला पाहिजे. तो जरी माझा छोटा असला तरी त्याला सर म्हणतोय, कारण ही खूप वेगळी कल्पना आहे आणि आजपर्यंत कोणाची कल्पना सुचली नाही. म्हणजे आम्ही जे वेगळ्या विषय, आम्ही जेव्हा कॉन्फरन्स घेतो, सर्जनची वेगळी, डोळ्याच्या डॉक्टरांची वेगळी किंवा फिजिशियनची वेगळी, बाल डॉक्टरांची वेगळी असते, प्रत्येकाची कॉन्फरन्स वेगळी असते. पण इथं मात्र सगळ्याच स्पेशालिटी डॉक्टर इथं आलेत आणि आम्हाला स्वतःला सुद्धा खूप नवीन नवीन प्रकारची माहिती मिळाली आहे. याचा नक्कीच रुग्णांना फायदा होणार आहे. म्हणजे अगदी डॉक्टरांना तर फायदा झाला तर रुग्णांना नक्कीच जास्त हजार पटीने फायदा होणार आहे. आणि आम्ही अशी अपेक्षा करतो की डॉक्टर गबाळे अशी कॉन्फरन्स त्यांना जेव्हा शक्य 1 वर्षांनी, दर 2 वर्षांनी घेत होतील. आणि हे पहिला चॅप्टर आहे आपण समजूयात. पुढच्या वर्षी अशी अजून जास्त चांगली होईल, त्या पुढच्या वर्षी अजून जास्त चांगली होईल. आणि या प्रकारचे कॉन्फरन्स पूर्ण भारतभर होतील, कारण पूर्ण भारतात अशा प्रकारची कॉन्फरन्स प्रथमच होत आहे. एवढ्या सगळ्या स्पेशालिटी एकत्र करून जवळपास 25-26 प्रकारची स्पेशालिटी एकत्र करून कॉन्फरन्स होती आहे. ही साधी गोष्ट नाही आहे, फार अवघड गोष्ट आहे आणि ज्यांनी केलं त्यालाच कळते किती त्रास होतो ते. आणि डॉक्टर गबाळेंचं आणि त्यांच्या टीमचं सगळ्यांना खरंच खूप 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 कौतुक आहे आणि त्यांना आम्ही सगळेजण नेहमीच साथ देत राहू, त्यांना मदत करत राहू. त्यांचं खूप खूप कौतुक.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.